सोलापूर जिल्ह्यातील akkalkot vidhansabha मतदारसंघात यंदा प्रचंड उत्सुकता आहे. निवडणुकीसाठी काही तासच शिल्लक असताना प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत आणि आता मतदारांना उत्सुकता लागली आहे ती प्रत्यक्ष मतदानाची. या मतदारसंघात भाजपकडून सचिन कल्याणशेट्टी तर काँग्रेसकडून सिद्धाराम म्हेत्रे यांच्यात चुरशीची लढत रंगली आहे. मंडळी, आपण अक्कलकोट मतदारसंघाचा एकशे नव्वद पासूनचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. एकोणीसशे नव्वद साली काँग्रेसकडून महादेव काशीराव पाटील तर भाजपकडून बाबासाहेब तानवडे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीत महादेव पाटलांनी बाजी मारली. त्यांना त्रेचाळीस हजार पंचेचाळीस मतं मिळाली तर बाबासाहेब तानवडे यांच्या पारड्यात एक्केचाळीस हजार दोनशे तेरा मतं पडली. या लढतीत पाटलांनी एक हजार आठशे बत्तीस मतांनी विजय मिळवला तर तिसऱ्या स्थानावर तीन हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतांसह जनता दलचे परमेश्वर पाटील राहिले. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा भाजपकडून बाबासाहेब तानवडे मैदानात होते. त्यांच्यासमोर राष्ट्रवादीकडून शफी टीनवाला हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यात तानवडे यांनी बाजी मारली. त्यांना पस्तीस हजार चारशे बेचाळीस मतं मिळाली तर शफी टीनवाला यांच्या पारड्यात तीस हजार आठशे दोन मतं पडली. एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेसकडून सिद्धाराम म्हेत्रे तर भाजपकडून सुरेश पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. शफी टीनवाला हे देखील राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यावेळी तिरंगी लढत झाली. यात म्हेत्रे यांनी बाजी मारली. त्यांना चाळीस हजार नऊशे सतरा मतं मिळाली. पाटलांच्या पारड्यात पस्तीस हजार एकशे अठरा मतं पडली. दोन हजार चारच्या निवडणुकीत काँग्रेसकडून पुन्हा सिद्धाराम म्हेत्रे यांना तिकीट मिळालं. त्यांच्यासमोर भाजपचे सिद्रामप्पा पाटील यांचं आव्हान होतं. या लढतीत म्हेत्रेंनी बाजी मारली. त्यांना बासष्ट हजार सातशे एक मतं मिळाली तर पाटलांच्या पारड्यात पन्नास हजार दोनशे सात मतं पडली. दोन हजार नऊ साली पुन्हा म्हेत्रे विरुद्ध पाटील अशीच लढत झाली. यात पाटलांनी बाजी मारली. त्यांना ब्याण्णव हजार चारशे शहाण्णव मतं मिळाली तर म्हेत्रे यांना एक्क्याण्णव हजार एकशे अकरा मतं मिळाली. अवघ्या एक हजार तीनशे पंच्याऐंशी मतांनी म्हेत्रेंचा पराभव झाला. दोन हजार चौदा मध्ये पुन्हा म्हेत्रे विरुद्ध पाटील अशीच लढत झाली. यात म्हेत्रे यांनी बाजी मारली.
म्हेत्रे सत्त्याण्णव हजार तीनशे तेहतीस मतांसह विजयी झाले, तर पाटील यांना एकोणऐंशी हजार सहाशे एकोणऐंशी मतं मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये म्हेत्रे यांच्यासमोर तरुण सचिन कल्याणशेट्टी यांचं आव्हान उभं ठाकलं. या लढतीत भाजपचे कल्याणशेट्टी विजयी झाले. त्यांना एक लाख एकोणीस हजार चारशे सदोतीस मतं मिळाली, तर म्हेत्रे हे ब्याऐंशी हजार सहाशे अडुसष्ट मतांसह दुसऱ्या स्थानी राहिले. आता दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा म्हेत्रे विरुद्ध कल्याणशेट्टी अशी लढत होत आहे. यात कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.